नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. MHT CET परत घेतली बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर Dr.Atul Lamsonge कडून. राज्य 28,837 विद्यार्थ्यांची इंजिनिअरिंग फार्मसी अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी महत्त्वपूर्ण असलेली MHT CET परीक्षा पुन्हा घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. गत रविवारी घेतलेल्या परीक्षेत तब्बल 21 प्रश्न चुकीचे दिल्याचा प्रकार समोर आल्यानंतर CET सेलने हा निर्णय घेतलेला आहे. त्यानुसार ही फेरपरीक्षा 5 मे रोजी घेण्याचे ठरविण्यात आलेले आहे. घेत यांच्या माध्यमातून काही दिवसापूर्वी MHT CET परीक्षा घेण्यात आली, पण या परीक्षेतील घोळामुळे विद्यार्थी व पालकांची चिंता वाढली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील केंद्रावर 50 गुणाच्या गणिताच्या पेपरमध्ये 20 ते 25 प्रश्नासाठी उत्तरांचे पर्याय चुकीचे होते, अशी तक्रार विद्यार्थ्यांनी केली आहे. या अतिशय गंभीर प्रकार असून विद्यार्थ्यांचे कोणतेही नुकसान न करता त्यांना या प्रश्नाचे गुण द्यावेत, अशी मागणी काँग्रेस प्रदेश हर्षवर्धन सपकाळ यांनी सोमवारी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून या संदर्भातील मागणी केलेली होती. हिंगणा येथील हिंगणा रोडवरील रायसोनी अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये तांत्रिक बिघाडामुळे सुद्धा 57 विद्यार्थी MHT CET परीक्षा देण्यापासून मुकले होते. यासाठी बसपातर्फे देखील बिंद्रा यांना निवेदन देऊन या विद्यार्थ्यांना परत परीक्षा देण्याबाबत निवेदन केलेले होते. या निवेदनानुसार या 57 विद्यार्थ्यांना परत MHT CET परीक्षा देण्याची मागणी करण्यात आलेली होती. रविवारी शेवटचा पेपर होता, त्यामध्ये इंग्रजी विषयात परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांना गणिताच्या प्रश्नपत्रिकेत 21 प्रश्न चुकीचे लिहिले होते. त्याबाबतच्या तक्रारी आल्यानंतर CET सेलने केलेल्या पडताळणीत पेपर तयार करणाऱ्या अधिकाऱ्याकडून भाषांतराच्या वेळी चूक झाल्याचे समोर आले. त्यामुळे विद्यार्थ्यांचे नुकसान टाळण्यासाठी या विद्यार्थ्यांसाठी फेर परीक्षा घेण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. पेपर तयार करणाऱ्या कर्मचाऱ्यावर CET सेलकडून कारवाई केली जाणार आहे. त्यांना घडलेल्या प्रकाराबाबत खुलासा सादर करण्यासाठी नोटीस बजावली जाणार आहे. तसेच यापुढील परीक्षासाठी त्यांना प्रश्नपत्रिकाचे काम देण्यात येणार नाही, अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.